बातमी विद्यार्थी आणि पालकांसाठी महत्त्वाची आहे, कारण पहिली ते नववीच्या विद्यार्थ्यांचे निकाल 1 मेला लागणार आहे आणि 1 मेला निकाल देणं बंधनकारक आहे. त्याप्रमाणे परीक्षांचं नियोजन करण्यात आलंय. 25 एप्रिलला परीक्षा संपतील आणि दरवर्षीप्रमाणे 1 मे रोजी निकाल जाहीर होतील असं आश्वासन मुख्याध्यापक संघानं दिलेलं आहे. पहिली ते नववीच्या विद्यार्थ्यांची 8 ते 25 एप्रिल पर्यंत परीक्षा असणार आहे. 1 मे रोजी पहिली ते नववीच्या विद्यार्थ्यांचे निकाल जाहीर होतील. पहिली ते नववीच्या विद्यार्थ्यांसंदर्भात मुख्याध्यापकांनी ही ग्वाही दिलेली आहे. 3 मे पासून शाळांना उन्हाळी सुट्ट्या सुद्धा सुरू होणार आहे. 15 जून पासूनच आगामी शैक्षणिक वर्षाची सुरुवात होणार असल्याचंही कळत आहे.